रामकृष्ण हरी. आज सकाळी पहाटेच्या सुमारास ऊसाने भरलेली ट्रॉली आशिव येथील गावाच्या जवळ असलेल्या तळ्याजवळ घडली. ऊसाने भरलेली ही संपूर्ण ट्रॉली या ठिकाणी पलटी होऊन ऊस विस्कटून पडलेला या ठिकाणी दिसत आहे. असा ऊस पडलेला दिसल्यानंतर शेतकऱ्याने घेतलेली वर्षभर मेहनत ही आपल्या डोळ्यासमोर नक्कीच येते. या ठिकाणी रस्त्यावरती थोडासा चढ असल्यामुळं ही घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज या ठिकाणी आहे, कारण चढाला आल्यानंतरच ट्रॅक्टर या ठिकाणी वरती चढला नसावा. हे पूर्ण ट्रॅक्टरचे टायर घासलेले आहेत. सुदैवाने यात कसल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. कशा प्रकारे या ठिकाणी ट्रॅक्टरनं ट्रॉली खेचण्याचा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी आपण पाहू शकतो. रस्त्याच्या कडेला गेल्यामुळे हा अपघात या ठिकाणी घडला असावा. नालीमध्ये पलीकडला चाक गेलेला या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. तरी हा शेतकऱ्याने पिकवलेला माल वाटोळ होऊ नये, त्याचं नुकसान होऊ नये या प्रकारची काळजी ट्रॅक्टरवाल्यांनी घ्यावी. रामकृष्ण हरी.